या आपण एक हे केलेलं आहे पुलाचं काम आणि संरक्षण भिंत तर संरक्षण भिंत साधारण दीड कोटी रुपयाची आपण संरक्षण भिंत घेतोय शनी मंदिर ते श्रीकृष्ण मंदिर याच्यापर्यंत आपण एक महाबार्ड वैशिष्ट्य पूर्ण मधून एक काम घेतलेलं आहे आणि दुसरं काम आपण एक कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचं नाबाड मधून घेतलेलं आहे पुलाचं काम आहे ते सुद्धा आपण ते सुरू केलंय आज उद्घाटन केलंय आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ही काम आपण पहिल्याच राऊंडला घेतली आणि कामाचा <coughs> शुभारंभ सुद्धा आपण केला यामध्ये आमचे पलटण तालुक्याचं तरुण तर नेतृत्व नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून आपण ही कामं आता सुरू केलेली आहे त्याचप्रमाणे येत्या दीड दोन वर्षामध्ये पलटण शहराचा आपण पूर्ण चेहरा मोरा बदलून टाकणार अतिशय स्वच्छ सुंदर असं शहर आपण बनवणार आहे या शहरामधल्या आरोग्याविषयीच्या सगळ्या गोष्टी महिलांसाठी स्वच्छतागृह टॉयलेट आता आपण थोड्याच दोन तीन दिवसांमध्ये चार या आठ ते आठ दिवसांमध्ये ते सुरू करून घेतोय त्याच पद्धतीने या शहरामधल्या सगळ्या सुखसुविधा रस्ते असतील अंडरग्राऊंड गटार असेल लाईटची व्यवस्था असेल आरोग्याची व्यवस्था असेल आताच आपण नगरपालिकेमध्ये आढावा बैठक झाली त्या आढावा बैठकीमध्ये सविस्तर आपण माहिती दिलेली आहे अधिकाऱ्यांकडून सुद्धा त्या पद्धतीनं पॉझिटिव्हली आम्हाला सपोर्ट राहणार आहे त्यामुळे या येत्या दीड एक, एक दीड ते दोन वर्षामध्ये फलटण शहर एक स्वच्छ आणि सुंदर शहर असत की जे आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या नावात उपमुख्यमंत्री मोदी यांनी दिलेल्या वैशिष्ट्यपूर्ण निधी या तालुक्याचे आमदार सचिन पाटील यांच्या हस्ते हस्तेचा शुभारंभ झाला ते काम मंजूर निधी विधानसभे पूर्वीचा जरी असला तरी त्याला अजितदादांनी त्याला फंड दिला होता आणि आता साजिके आमदार म्हटल्यानंतर त्यांनी त्याचा आढावा घेऊन काम लवकरात लवकर चालू यासाठी आज उद्घाटन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे मी आमदार साहेबांचा आज कामाचा शुभारंभ आमदार साहेबांनी पटण तालुक्यामधनं करतात त्यांना मी शुभेच्छा देतो त्यांचं आल्यानंतरच पहिलं काम आहे चालू करताय त्याबद्दल त्यांचा अभिनंदनही करतोय <coughs> आज या ठिकाणी जो नदीवर उभा आहे ही पवित्र नदी आहे आणि या पवित्र नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर शहरामधले गटात ड्रेनेज सिवेज हे हे थांबवण्यासाठी मी आणि आमदार महोदयांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींची भेट परवा घेतली त्याच्यावर त्याचे आदेश झालेले आहेत जवळपास साडेचारशे कोटी रुपये निधी अमृत अमृतू योजनेबद्दी शुद्धी करत त्याचबरोबर नदीकडे येणारे रस्ते नदीवर भविष्यात होणारा बोटिंग आणि सांडपाणी वेगळ्या दिशेला काढण्याच्या जवळपास साडेचारशे कोटी रुपये निधी मागितला त्याला ते त्यांनी पहिले मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा त्याच्यावर देवेंद्रजींची पहिलीच सही मला झाली असं त्यांनी सांगितलं की पहिली सही बाणगंगा नदीच्या शुद्धीकरणात करता झाली त्यानंतर फलटण शहराच्या जे इलेक्ट्रिकल लाईन्स आहेत त्या अंडरग्राऊंड करणे व हो, शहरासाठी उपकेंद्र मंजूर करण्यासाठी दुसरी सही झाली एवढा मोठ्या प्रमाणावर निधी या फलटण तालुक्याला येत असताना ही नदी ज्याच्यामध्ये अशी आख्यायिका आहे की श्रीरामांचे वडील राजा दशरथ यांच्या सुद्धा या ठिकाणी विसर्जित केल्या होत्या एवढं पावित्र या नदीला आहे आणि अख्यायिका अशी आहे की माता सीतेला जेव्हा तहान लागली होती तेव्हा बाणगंगा आणि बाणगंगा नदीचा उगम झाला यातली ही बाणगंगा पुन्हा प्रभावित करणे आणि याला लागणार पाणी सुद्धा उपलब्ध करण्याचे आदेश आपण त्या ठिकाणी करून घेतले या बाणगंगेला भविष्यामध्ये डोंबलकुडी मधून म्हणजे कृष्णा नदी ही बाणगंगेला जोडली जाणार आणि बाणगंगेमधून प्रभावित करून मंडळ शाळेला पिण्याचं पाणी या या ठिकाणी साठवलं जाणार उर्वरित पाण्यामध्ये बोटिंग आणि शहराला त्या ठिकाणी नयन अशा प्रकारचा हा जलतरणाचा हा स्पॉट निर्माण करण्यासाठी आम्ही सा, काल आदेश घेतलेले आहेत येणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा जी आर त्यामध्ये निघणं बाकी आहे लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारचा आमृत्चा जी आर महाराष्ट्र सरकारने त्याला कॉन्ट्रीब्युशन द्यायचे केंद्र सरकारने त्याचं कॉन्ट्रीब्युशन द्यायचे ते कॉन्ट्रीब्युशनचा जी आर निघाला की हे काम चालू होईल आणि मला आनंद होईल सांगण्यासाठी की हा भागाचा परिसर या लंडन मध्ये थेम्स नदी आहे किंवा गुजरात मधली नदी ज्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी केली त्याच धर्तीवर ही फलटणची बाणगंगा नदी नव्याने उभारी घेईल आणि बाणगंगा हे परत त्याला तीर्थक्षेत्र तीर्थाचा दर्जा निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ती पवित्र नदी पुन्हा वाहतात देवेंद्रजींच्या पाठीमाग आमदार साहेबांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे आपल्या सर्वांनाही या आज नवीन आज फलटण शहरामध्ये घेतलेल्या बैठका नदी स्वच्छ कर असो गटारे असो सिवेज असू ड्रेनेज असो इलेक्ट्रिकल पोल असो रस्ते असो या संदर्भामध्ये आढावा बैठक घेतलेली आणि फलटण शहरामधल्या लोकांच्या वेदना हे समजून घेऊन त्याच्या मार्ग काढण्यासाठी लवकर प्रशासन कामाला लागेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र